नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण एक आज नाश्त्याचा प्रकार करणार आहे, ओल्या नारळाची पुरी. मस्त अशी खुसखुशीत आहे, तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता, चटणी लोणचं दह्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी ओला नारळ घेतलाय, बारीक तुकडे करून मिक्सरमधनं काढून घेतलाय. खोबऱ्याचं पाठीमागचं काळं काढलेलं नाही आहे, तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. एक चमचा जिरे घेतले, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात, 4 हिरवी मिरची घेतली, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आणि थोडी कोथिंबीर घेतली. तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात, तर मिरची बारीक जरा थोडेसे तुकडे करूया. जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि आता हे ओलं खोबरं. आणि याच्यात आपण 2 चमचेच फक्त पाणी घालणार आहोत, जास्त घालायचं नाही. आता परत हे मिक्सरमधनं चांगलं बारीक करून घेऊया. तर आपण इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरमधनं बारीक केले ते घालायचं सगळं. जास्त पाणी घालून हे बारीक करायचं नाही, नाहीतर मग आपल्याला परत पीठ जास्त लागेल. तर आता आपण हे मिक्स करूया. आता मिक्स केलेलं आहे, याच्यात आपण आता चवीनुसार मीठ टाकूया. आणि पाणी आपण आता कोमट केलेलं आहे, गार पाणी घ्यायचं नाही. तर आता आपण जसं पाणी लागेल तसं आपण मळून घेऊया. घट्ट मळून घ्यायचं एकदम. तुम्ही याच्यात पांढरे तीळ पण टाकू शकता. थोडासा परत आपण हे खोबरं वगैरे बारीक केलं होतं त्याच्याबरोबर थोडासा पुदिना पण टाकू शकता. खूप छान चवीला अशा पुऱ्या होतात या. तर आता आपण मस्त असं घट्ट एकदम मळून घेऊया. तर आपलं आता मस्त असं एकदम मळून झाले, तुम्ही बघू शकता. तर एका ग्लासमध्ये आपल्याला एवढं पाणी लागलं बघा. तर याच्यावरती आपण थोडंसं एकदम 1 ते 1.5 चमचा आपण तेल लावणार आहोत आणि 5 ते 10 मिनटासाठी आपण आता हे पीठ असं झाकून ठेवूया. तर आता इथे आपण प्लॅस्टिकचं एक कागद घेतलं आहे, याला तेल लावलेलं आहे. याच्यात आपण आता छोटासा गोळा घेऊया. लिंबा एवढा घेऊ शकता तुम्ही, किंवा थोडीशी मोठी करायची असेल तर तुम्हाला मोठी करू शकता. आणि त्याच्यावरती पण दुसरे कागद घालूया, त्याला पण आपण तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही लाटू शकता किंवा वाटीने किंवा अशा डब्याच्या टोपणाने थोडंसं असं प्रेस करायचं.
जाड पातळ अशी पसरवायची थोडीशी, बघू शकता तुम्ही, खूप छान होते. आपण एकीकडे गरम तेल करायला ठेवलेलं आहे, बघू शकता. तर अशाच आपण आता 5-6 करून घेऊया. तर आता आपण 5-6 पुऱ्या करून घेतले, तर आपण आता तळून घेऊया. तुम्ही करत करत जरी तळल्या तरी चालेल. तर आता आपण तळून घेऊया. तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा. तर आता आपण पुरी तळायला घेऊया. खूप छान या चवीला लागतात, दही बरोबर तर खूप मस्त एकदम लागतात. तर आता कलर एकदम बदलला आहे, तुम्ही बघू शकता पुरीचा. आणि जर पुऱ्या तुमच्या थोड्याशा अशा चिरायला लागल्या कडनी, तर त्याच्यात आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ असेल तर 4-5 चमचे तुम्ही मैदा वापरू शकता. मस्त अशा खुसखुशीत होतील एकदम. तर आता याच पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊया. कशा टम फुगतायत बघू शकता तुम्ही, खूप छान एकदम. खमंग खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या आपल्या पुऱ्या तयार झालेत. दही चटणी लोणच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशा झाल्यात त्या पुऱ्या. Thank you.